बिग बॉसच्या कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या प्रत्येक स्पर्धकाला पैसे मिळतात का, की फक्त जो विजेता ठरतो, हा प्रश्न तुम्हा आम्हा सर्व प्रेक्षकांच्या मनात अनेकदा येतो. बिग बॉसच्या मराठी सीझन सहा सध्या जोरात सुरू झालेला आहे आणि घरांमध्ये दररोज नवनवीन राडे आणि समीकरणे आणि गेम्स प्लॅन पाहायला मिळत आहे. पण यास बिग बॉसमध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येक स्पर्धकाला किती पैसे मिळतात? तर सगळ्यात पहिले आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे बिग बॉसच्या घरात कोणीही फुकट येत नाही. प्रत्येक स्पर्धकाच्या शोमध्ये येण्यापूर्वी एक कडक लेखी करार होतो, ज्याला साप्ताहिक मानधन किंवा वीकली पे असेही म्हणतात. याचा सरळ अर्थ असा की स्पर्धक त्या घरात जितके जास्त आठवडे टिकून राहील, तितकी त्याची एकूण कमाई वाढत जाते. उदाहरण घ्यायचं झालं तर एखाद्या सामान्य कलाकाराचे आठवड्याचे मानधन पन्नास हजार रुपये ठरले आहे आणि तो नशिबाने दहा आठवडे घरात राहिला तर बाहेर पडताना त्याच्या खिशात पाच लाख रुपये असतात. मराठी बिग बॉसच्या गेल्या काही सीझन्समध्ये मोठ्या नावांना आठवड्याला तीन ते पाच लाख रुपये दिले गेले आहेत. म्हणजे एखादा स्पर्धक जरी फिनालीमध्ये हरला तरी तो केवळ आपल्या मानधनामधूनच विजेत्यापेक्षा जास्त पैसा घरी घेऊन गेलेला असतो. पण एवढ्यावरच हा खेळ संपत नाही. जे दिग्गज कलाकार असतात त्यांच्या लोकप्रियतेवर हा शो चालतो. त्यांना घरात आणण्यासाठी निर्माते सायनिंग अमाऊंट देतात, म्हणजे शो सुरू व्हायच्या आधी कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टवर फक्त सही करण्यासाठी त्यांना मोठी रक्कम दिली जाते. हे पैसे त्यांच्या साप्ताहिक मानधनापेक्षा पूर्णपणे वेगळे असतात. आता तुम्ही म्हणाल, विजेत्याला नक्की काय मिळतं? तर विजेत्याला थेरी लाभ मिळतो आणि हे समजून घेण्यासाठी आपण झापूक झुपूक फेम सूरज चव्हाणचं उदाहरण घेऊयात. पहिली गोष्ट म्हणजे साप्ताहिक मानधन. सूरज चव्हाण जरी एक साधा मुलगा म्हणून घरात गेला असला तरी त्याचा दर आठवड्याचे मानधन ठरलेलं होतं. भेटलेल्या माहितीनुसार सूरजला साधारण पंचवीस हजार रुपये दिले जात होते. तो दहा आठवडे घरात राहिला म्हणजे केवळ मानधनातूनच अडीच लाख रुपये आधीच कमवले होते. दुसरी गोष्ट म्हणजे विजेतेपदाची मोळबक.
रक्कम विजेता ठरल्यावर सूरजला चौदा लाख साठ हजार रुपयाचा रोख धनादेश भेटला. तिसरी गोष्ट, प्रायोजकांकडून महागड्या भेटवस्तू. इथेच खरा जॅकपॉट लागतो. सूरजला दहा लाख रुपये चे सोन्याचे दागिने आणि इलेक्ट्रॉनिक दुचाकीसुद्धा भेटले. थोडक्यात सांगायचे तर मानधन, रोख रक्कम आणि दागिने असा सर्व हिशोब केला तर सूरजने या शोमधून सुमारे सत्तावीस ते अठ्ठावीस लाख थेट कमाई केली होती. पण सूरज चव्हाण शो सोशल मीडियावर स्टार होता. टीव्ही इंडस्ट्रीसाठी तो नवीन होता. जर एखादा मोठा गायक किंवा अभिनेता विजेता झाला असता तर त्याचं मानधन दर आठवड्याला चार ते पाच लाख रुपये असतं. समजा निकी तांबोळी किंवा अभिजित सावंत असा स्पर्धक दर आठवड्यात घरात राहिला आणि विजेता झाला तर त्याने केवळ मानधनातूनच चाळीस ते पन्नास लाख रुपये आधीच कमवले असते आणि त्याची एकूण कमाई सत्तर ते ऐंशी लाख रुपये असती. म्हणूनच बिग बॉसच्या पाचच्या बिग बॉस पाचच्या सीझनमध्ये उपविजेता अभिजित सावंत हा सूरजपेक्षा जास्त पैसे घेऊन बाहेर पडला असावा, कारण त्याचं साप्ताहिक मानधन खूपच जास्त होतं. सध्या सुरू असलेल्या खेळावरून तुम्हाला काय वाटतं, असा कोणता स्पर्धक आहे जो यंदाच्या सीझनमध्ये बिग बॉसची ट्रॉफी जिंकेल आणि सर्वात जास्त मानधन घेणारा स्पर्धक कोण असेल? तुमची मतं खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा हा व्हिडिओ ज्या सर्वांना शेअर करा आणि आपल्या व्हिडिओला नक्की एक लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.